वाऱ्याच्या हलक्या स्पर्शात डोंगर मंत्र म्हणतो. मंदिराच्या उंबरठ्यावर मन एकटक शांत होत. ही जागा नाही केवळ दृश्य, ही तर आत्म्याची वाट.
मी पंकज आपलं सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. मी आलो आहे आज Chandwad मध्ये. ह्यावेळेस माझ्यासोबत काही नवीन मेंबर्स आहे, तर मी तुमची त्यांची ओळख करून देतो. तिकडं आमचे दाजी आले, इकडं आमची बहीण आणि आयु कुठे आहे? आयु पण आलाय, माझा भाचा आणि माझा भाऊ. असे आम्ही चार पाच जण मस्त आलोय Chandwad ला, या हिल स्टेशनला. तर मी तुम्हाला दाखवतो कुठे आहे नेमकं. चंद्रेश्वरी महादेव मंदिराला आलोय मी. चला आतमध्ये जाऊ आपण. तर अशा पद्धतीनं आपण एंट्री करू गेटमधून. तर मित्रांनो, आतमध्ये जाऊन आपण मंदिराचा आतला भाग पाहिला, पण तिथं जायला फक्त आतमध्ये सेल्फी व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येत नाही, त्याच्यामुळे मी आतलं जास्त दाखवू शकलो नाही. पण मस्त परिसर आहे, महादेवाचं मंदिर आहे चंद्रेश्वर. चला जाऊया आपण पुढच्या स्टॉपला. तुला कसं वाटलं इथं येऊन?
मज्जा.
मज्जा वाटते, मज्जा मज्जा.
म- मजा वाटली? आयु, येऊन कसं वाटलं इथं तुला?
छान वाटत.
छान वाटलं.
बापरे, ते काय बघ किती वर गेल्यात.
हम्म.
आपल्या दाजी साहेबांना विचारू कसा वाटला अनुभव.
बोलण्यासारखं काही नाही, पण बघण्यासारखं भरपूर आहे.
बरोबर म्हणताय ते, इथं बघायसारखं भरपूर आहे. हा आपण Chandwad माउंटन रेंज दिसती इथं आल्यावर आपल्याला. ह्याच रांगेमध्ये पुढं रेणुका मातेचं मंदिर आहे, तिकडं जाऊया आपण. पण इथं थोड्या वेळा आपण एक्सप्लोर करू. मित्रांनो, असं मस्त सुंदरसं असं लोकेशन आहे nashik जिल्ह्यामध्ये Chandwad ला. आल्यावर नक्की इकडं भेट द्या, चंद्रेश्वर महादेव मंदिर. आणि मान्सून मध्ये, पावसाळ्यामध्ये इथं व्यवस्थित अशी हवा सुटते. माझा आवाज येतोय की नाही काय माहित तुम्हाला, पण मस्त वाटतंय. अशी हवा सुटते, सुंदर अशी हवा सुटते, लय भारी वाटतंय, गारगार हवा. कसं वाटलं आयु, कसं वाटलं इथे येऊन?
चांगलं. सगळ्या पाणीमध्ये घुसू खाऊ आणि खाऊ.
मित्रांनो, थोड्या वेळ इथं आम्ही थांबलोय अशा निसर्गरम्य वातावरणात. आई मी पूर्ण आम्ही हा निसर्गाचा आनंद घेऊ. अशा स्पॉट मध्ये आम्ही थांबलोय.
डॅडी, हे काय बोलतात?
पेरू.
पेरू दे मम्मा, पेरू.
मस्त असं बसलोय मित्रांनो मी खायला.
माझ्या हातात दे तो, माझ्या हातात दे ना. नाही.
तर अशा पद्धतीनं आम्ही पुढच्या स्टॉपला जाऊया. चला जाऊया, निघू.
Toppen utav toppen. Toppen utav toppen. Rullan går. Toppen utav toppen. Toppen utav toppen.